नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रेमळ भक्तांनो, बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहील स्वामी पाठीशी ठाम. जो माझे अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा चालवितो मी स्वतः योगक्षेम. मी स्वतः वाहतो त्यांचा संसार गाडा, मी स्वतः शमतो त्यांच्या दुःखाचा येणारा सर्व काही वारा. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व जग तुझ्याबद्दल वाईट विचार करत असताना, तुला दुःखात त्रासात पाहताना मीच आहे तुला त्यातून तारणारा. नमस्कार. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या स्वामींच्या महत्त्वपूर्ण आणि शुभ संदेशमध्ये आज आहे स्वामींचा सर्वात प्रिय भक्त जो स्वामींची सेवा करत आहे आणि तोच भक्त स्वामींचा हा संदेशसुद्धा ऐकत आहे. कारण स्वामींच्या प्रत्येक आज्ञेमध्ये स्वामींची असणारी आपल्याबद्दलची आस आणि उपासना ओळखूनच हा भक्त स्वामींचा संदेश ऐकत आहे. स्वामी म्हणतात की बाळा, मला माहिती आहे तू माझ्याकडे दुर्लक्ष केलेही नाहीस आणि करणारही नाही. हा संदेश तू शुद्ध मनाने थोडेसे कष्ट घेऊन ऐकून पहा. बाळा, तू तुझ्या आयुष्यातील फक्त पाच मिनिटे माझ्यासाठी the less तर मी तुला तुझी पुढची येणारी शंभर वर्षे सुखाने आणि आनंदाने जगवू शकतो. तुझे जीवन सुधारणारा हा पवित्र स्वामी संदेश माझ्या इच्छेने तुझ्या समोर आला आहे. बाळा, गेलेले दिवस दुःखाचे होते. गेलेले व्यक्ती तुझ्या जीवनात काट्यासारखे टोचत होते. येणारा क्षण तुला सुख समृद्धी देऊन येणार आहे आणि सर्व काही पुढे भेटणारे तुला माझ्या आज्ञेचे पालन करणारे भेटतील. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकत राहशील तर धन्य होशील, अर्ध्यात सोडशील तर तुझ्या जीवनातील अमूल्य स्वामींचे ज्ञान तू गमावून शकशील. बाळा, तुझे माझ्यावर प्रेम आहे, तू माझ्यावर विश्वास ठेवतो ज्याची खात्री मी आज केली आहे. कारण तू माझ्याकडे केलेली प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक सेवा माझ्या चौकट किंवा उंबरठा इथे थांबलेली नसून सर्व काही माझ्या चरणाशी तू स्वीकार केली आहे. बाळा, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुला याच प्रार्थनेमध्ये मिळणार आहे. मागे फिरून पाहू नको, कोणी तुला बोलले म्हणून घाबरू नको. निस्वार्थपणे स्वामी सेवेत तटून पडून राहा. तुझ्या अनंत काळाच्या सुखाचा विचार हे ब्रह्मांड करत आहे. तुला आज असा खजिना प्राप्त होणार आहे ज्यामध्ये सर्व काही चांगल्या गोष्टीचा आयुष्यात तुझ्या येणार आहे. तू हार मानू नकोस. जगाने तुला किती जरी दुखावले असले, कितीही त्रास दिला असला तरी तू माझ्यावरती विश्वास ठेवून आहेस. हृदयात प्रेम, विश्वास आणि अखंड श्रद्धा ही मी भरभरून देत आहे.
कारण तुझ्या जीवनाचा प्रत्येक क्षण हे स्वामींच्या जीवनामध्ये आधारित आहे. कारण स्वामींचा प्रत्येक विचार तुझ्या अंतःकरणात मला दिसत आहे. बाळा, प्रत्येक क्षणी प्रत्येक ठिकाणी फक्त नामस्मरणाचा आधार घे. जे होत आहे ते चांगल्यासाठी विचार कर आणि स्वच्छ आणि सुंदर मनाचा भागीदार बन. कारण हे जग तुला कसे आणि कुठे मागे पाडता येईल यातच गुंतलेले आहे. परंतु तू स्वामींवर विश्वास ठेवून आहेस, तो विश्वास कधीही तुला तुटू देणार नाही, पडू देणार नाही. कारण देवाला अशीच प्रयत्नशील आणि भक्तिमय व्यक्ती प्रिय आहे. जर विश्वास ठेवशील तर स्वामींचा लाडका भक्त होशील. जर स्वामींपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतील तरी तुला स्वामी स्वतःजवळ घेऊन येण्याचा प्रयत्न करतील. पण जर तू वारंवार स्वामींपासून दूर जात असशील तर स्वामीही तुला एकटे सोडतील. त्यामुळे कधीही खंत वाटू नको, कधीही एकटे वाटून घेऊ नको, कारण ही स्वामी सदैव तुझे रक्षण करत तुझ्या मागे उभी आहे. जग कसे चालते, कोण चालवते याचा विचार कधी करू नकोस, कारण सर्व संकट आणि सर्व दुःखाचा नाश करणारा स्वामींचा हात तुझ्या सोबत आहे. जीवनामध्ये जिथे कुठे चुकला आहेस, जिथे कुठे कोणाचे मन दुखावले आहे तिथे क्षमा माग, स्वतःला क्षमाशील बनव आणि समाधान मानत राहा. आनंद तुझाच आहे, कारण परम चैतन्य हे आनंदात मिळते. मार्गदर्शन करणारा, प्रेरणा देणारा हा एका पद्धतीपर्यंत आणि एका लिमिटपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन करत असतो आणि तुम्हाला किती घ्यायचे, काय घ्यायचे हे आता तुमच्यावर आहे. त्यामुळे विश्वास ठेवत आहेस तर विश्वास अशाच ठिकाणी ठेव जिथे तुझ्या जीवनाचा उद्धार होईल आणि तुझ्या जीवनाचे कल्याण करणारा व्यक्ती तुला मार्गदर्शन करत आहे. मार्ग कितीही कठीण असला, वाटेत कितीही काटेकुटे असले तरीही तो मार्ग सोडू नकोस, कारण राजाधिराज योगीराज स्वामीराया तुझ्या सोबत आहेत. कुठलीही परिस्थिती असेल तर ती कायम सोबत तुझ्या राहणार नाही, तिलाही काही मुदत आहे आणि तुझ्यासोबत त्रास देणारा क्षण कुठलाही येणार नाही याची काळजी स्वतः स्वामी घेत आहेत. स्वतःला एकटं मानू नकोस, कोणाच्या आव्हानाला भुलू नकोस. मार्ग स्वच्छ आहे, सुंदर आहे, तो सोडू नकोस, कारण प्रत्येकाला हा मार्ग मिळेलच असा नाही. प्रत्येकाला चांगल्या गोष्टी शिकता येतातच असेही नाही, कारण चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आयुष्य गमवावं लागते आणि वाईट गोष्टी शिकवण्यासाठी फक्त तुमची नजर कामी येत असते. कारण आयुष्यामध्ये तुम्ही चांगले शिकण्यासाठी पूर्ण आयुष्य जरी गमावले तरी चांगल्या गोष्टी पूर्णपणे शिकू शकत नाही, परंतु वाईट गोष्ट फक्त तुमच्या कानाने एकदा ऐकली आणि डोळ्याने एकदा पाहिली तर ती न शिकवता पूर्णपणे तुमच्या डोक्यात फिट्ट होऊन जाते. तेव्हा चिंताग्रस्त राहण्यापेक्षा स्वामी नामाचा आधार घे, स्वामी नामात चांगुलपणा शोधण्याचा प्रयत्न कर आणि चांगुलपणामध्ये तूही स्वतःला त्यामध्ये गुंतवून ठेव. त्यामुळे कुठलीही वाईट आणि नकारात्मक शक्ती तुझ्यापर्यंत कधीच येणार नाही आणि आली तरीही स्वामींच्या आज्ञेशिवाय तुझ्या जीवनामध्ये कधीही प्रवेशसुद्धा करणार नाही. कारण त्या वाईट शक्तींना, वाईट विचारांना तुझ्यापासून दूर ठेवणारी ही स्वामी तुझ्यासोबत सतत हात ठेवून आहे. मानसिकता बदलून घे. जीवनामध्ये काही साध्य करायचं असेल तर स्वतःला प्रयत्नशील बनव. कष्ट करण्यासाठी तयार राहा. मागचे विचार सोडून दे. जे काही तुझ्यासोबत चांगले घडले आहे त्याचा विचार करून जीवनामध्ये चांगलेच बनण्याचा प्रयत्न कर. कारण चांगले काही फक्त काही क्षणासाठी नाही तर ते तुमच्या जीवनाचा उद्धार करते. आणि ज्या व्यक्तीने जीवनामध्ये कष्ट केले, मेहनत घेतली, तो व्यक्ती कधीही यशस्वी झाला नाही असं होणार नाही. कारण ज्याचे कष्ट ठाम तो जीवनामध्ये यशस्वी होणारा एक नक्कीच वाम ठरू शकतो. त्यामुळे तूही कष्टाला हरू नकोस, मागे फिरून पाहू नकोस. यश तुझे आहे, ते स्वीकारण्यासाठी आज स्वामी मार्गात आला आहेस तर मागे फिरू नकोस. बाळा, शब्द दिला आहे त्या शब्दाचं पालन कर आणि पालन करण्यासाठी तयार असशील तर हो स्वामी, तुम्ही दिलेला प्रत्येक शब्द मी स्वीकार केला आहे आणि त्याचे पालनसुद्धा मी भक्तिभावाने आणि तुमच्या आशीर्वादाने आजपासूनच सुरू करत आहे. हाही शब्द तू स्वामीला आज दिला आहेस. बाळा, शब्द कधीही चुकत नाहीत, येणारे दिवस कधीही राहत नाहीत आणि वेळ ही एकदा गेली तर ती परतसुद्धा कधी येणार नाही. त्यामुळे आहे त्या गोष्टीचा योग्य पद्धतीने उपयोग करून घे. जीवनामध्ये उदास राहू नकोस, स्वार्थी वागू नकोस, इतरांना त्रास देऊ नकोस, घाबरू नकोस, कष्ट करायला पुढे राहा. मी तुझी साथ द्यायला तुझ्या मागे हात घेऊन उभा आहे. बाळा, प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो आणि जीवनामध्ये तुला यशस्वी व्हायचं आहे तर प्रयत्नाशिवाय दुसरा मार्ग नाही, हेही विसरू नकोस. धन्यवाद.